मामा नमस्कार.
हा नमस्कार.
मामा, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं पूर्ण नाव दिलीप लक्ष्मण मोरे, मुक्काम पोस्ट शेटफळी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
काय करता मामा सध्या?
सध्या शेती व्यवसाय चालू आहे.
शिक्षण?
शिक्षण दहावी झालं माझं.
शेती व्यवसाय कधीपासून मामा?
दोन हजार एक.
मग दहावीनंतर पुढचं शिक्षण का नाही चालू ठेवलं?
नाही, परिस्थितीनुसार चालू केलं नाही.
मग परिस्थिती नाजूक होती.
नाजूक परिस्थिती.
बरं, त्यानंतर काय चालू केलं आयुष्यात तुम्ही शिक्षणातून इकडं आल्यानंतर?
आल्यानंतर शेती करत करत पुन्हा काही दिवस जर्शी सांभाळल्या. जर्शीनंतर पुन्हा आपल्याला पूर्वपार आपल्या देशी गायींची जरा आवड होती.
बरं बरं
त्यानंतर देशी गाई सांभाळायला सुरुवात केली. देशी गाईपासून कसा बराच भरपूर फायदा होतो आहे. शेत ख खत म्हणा किंवा एखादा खोंड निघाला तर खोंड. आज जर्सी गायपेक्षा देशी गाईचा ज्यादा फायदा आहे. एखादा खोंड चांगला झाला जातो तर लाख लाख दीड दीड लाखाला जातो तो. म्हणजे बराच शेतकऱ्याला त्याचा आर्थिक फायदा होत जा जातो.
मामा, आता तुम्ही जुनं जाणताय किंवा आमच्यापेक्षा वयानं मोठा आहे.
हां.
तुम्ही आता शेती करत करत ते खिलार संगोपन करत होता, बरोबर?
होय.
अं, मामा, आता तुम्ही दोन्ही प्रकार अनुभवताय. आता मुद्द्यावर आपण आलो, डायरेक्ट आपण मुद्द्याचं बोलूया, बरोबर?
हो. हां.
डायरेक्ट मुद्द्याचं आणि थेट उत्तर द्यायची. थेट उत्तर देणारा आणि थेट बोलणारा हा एक वेगळ्या प्रकारे प्रसिद्ध होतो, लक्षात ठेवा, बरोबर?
बरोबर. होय.
तर मामा, आज तुमच्याकडे कोणकोणत्या प्रकारचं संगोपन आहे? थेट उत्तर द्यायचे.
<clears throat> Jersey गाईचं संगोपन आहे, शेळी संगोपन आहे आणि देशी गाईचं संगोपन आहे.
हं. मामा, यातला उद्देश प्रत्येकाचा थोडा सांगा तुमच्या डोक्यानं. तर आता तुम्हीच केले, त्यांचे मालक तुम्हीच आहे.
होय.
हे तीन गोष्टी केले, त्या तीन गोष्टीचा उद्देश काय?
बरोबर. उद्देश म्हणजे असा, देशी आपल्या देशी गाईमुळं आपल्याला बरंच काय म्हणजे शेणखत भेटते, नंतर चांगलं दूध भेटते सकस. आणि जर्सी गाय जसं दूध एवढं आपण खात नाही एवढं व्यवस्थित, म्हणजे त्याचं काय एवढं व्हॅल्यू राहत नाही. आणि देशी गाईचं आपल्याला शरीराला दूध वगैरे चांगलं मिळतं आहे.
आता ते जर्शीचा उद्देश काय नेमका? तर त्याचं दूध तर खात नाही आपण.
नाही, जर्सीचं <laughs> गाईचं थोडं चलन चालतं राहते, दहा दिवसाला पेमेंट येते. आणि देशी गाईचं कसं होतं आहे, वर्षानं आपल्याला त्याचं प्रॉफिट भेटत जाते, नाही असं नाही. देशी गाईमुळं आपल्याला चांगलं आणि आपल्या शेतकऱ्यात देशी गाय ही सर्वात महत्त्वाची आहे.
आता त्या देशी गायपासून समजा आपल्याला वेळेवर प्रॉपर्टी मिळवायची किंवा वेळेवरती आपल्याला सगळाच फायदा झाला पाहिजे व्यवस्थित, त्यासाठी काय करावं लागेल आता तुमच्या डोक्यात?
हां.
थोडं बारीक जर विचार करून सांगा मला. आता जर्शीच कसं आहे, आठवड्याला चलन चालू राहते, ही एक मुद्दा जर्शीचा झाला, मात्र त्याचं दूध खात नाही आपण, बरोबर?
हो. खात नाही.
बरोबर.
बरोबर.
तर हिचं आपण दूध खातो, मग ज्या गाईचं आपण दूध खातो मामा, तर तिच्याकडून आपल्याला व्यवस्थित प्रॉफिट सारखं नेहमी चालू राहावं किंवा तिच्याकडून कोणकोणत्या प्रकारे आपल्याला फायदा मिळवता येईल?
हां. आपले काही एक एक जवळजवळ माणसाकडे एक दोन दोन तीन तर ज म्हणजे देशी गाय पाहिजेत. एखाद्या गायला पाडी होईल, एखाद्या गायला ख खोंड होईल, त्या खोंडाचा फायदा होईल आणि त्या असणाऱ्या कालवड जी असते त्याचा पण आपल्याला फायदा होतो. त्याचं संगोपन आपल्याला वाढत मोठं करत त्याचं पण ती गाय बनतेच, त्यापासून आपल्याला फायदा होतच जातो. एक दोन चार गाय झाल्या देशी की एखाद्याला खोंड होते, एखाद्याला कालवड होईल, पण खोंडाचं आपल्याला चांगली जातीचं जर जनावर पाळलं खिलार तर त्यापासून आपल्याला लाखा दीड लाखा दोन लाखापर्यंत असं उत्पन्न भेटू शकतं वर्षाला एका गायीपासून कमीत कमी. आणि बऱ्यापैकी नाही म्हटलं पन्नास साठ हजार रुपये तरी मिळतातच मिळतात, नाही असं नाही. पण एक दोन चार तर गायी पाळल्याच पाहिजे त्या प्रत्येक शेतकऱ्याला, असं एक आपलं म्हणणं आहे.
आता जे आकडा सांगितला तुम्ही कालवडी खोंडाचा, हा पूर्वीपासून आहे का आता वाढ झाली?
हां, नाही नाही पहिल्यापासूनच आहे ते, पण मध्ये जरा आपले खिलार कमी झालं होतं ना.
मामा बारीक विचार करून मला परत उत्तर द्या, का कमी झाला असेल नेमकं?
नाही, लोक त्यावेळेला मागच्या पाच दहा वर्षात लोकांनी काय केलं, जर्सी गाईचा अनुभव घेतला. जर्सीपासून त्यांना थोडं दोन रुपये मिळाले, त्यांना वाटलं जर्सी चांगलं. पण आज जर खिलार जो पाळतोय त्याचं शेणखत म्हणा, गोमूत्र म्हणा, त्याचा भरपूर फायदा व्हायला लागला लोकांना. आणि ह्या खिलारपासून सुद्धा काय पैसा मिळत नाही असं नाही, फायदाही प्रॉफिट शेतकऱ्याला मिळतेच, पण ते करत राहिलं पाहिजे, केलं तरच होणार आहे. तुम्ही एखाद्या गाई पाळणार आणि एखाद्याला त्याला कालवड वगैरे झाली म्हणून नाही बाबा असं नाही. एखादा खोंड पण देऊ, एखादा दुसरा खोंड झाला काय झालं तर तुमचं ते वर्षाचं प्रॉफिट निघून जातं आहे, त्यामुळे नाहीच ना. देशी गायपेक्षा तुम्हाला हे चांगलं. आणि जनावराला चारा ह्या देशी गायला कमी लागतो आहे, त्या एका जर्सीमध्ये हे तीन जनावरं जगू शकते ती आरामशीर.
कस काय मामा?
होय, त्या जर्सी गायचा विचार केला तर सरासरी तिला दीडशे दोनशे रुपयाचे खाद्य लागते आणि ह्या गाईचं थोडक्या खाद्यात जनावर जगणार आहे ती. आणि ती एक जर्सी गाय गा पाळण्यापेक्षा इथं चार ज देशी पाळल्या परवडत आहेत लोकांना. आणि हे आपल्याला खात्री आहे ह्याची, शंभर टक्के चारा कमी लागतो त्यांना.
मामा आता तुम्ही हा अनुभव सांगताय बरोबर, एक स्ट्रॉंग अनुभव आहे, हे फिक्स अनुभव आहे किंवा हे त्रिकालाबाधित सत्य आहे, बरोबर?
हां हां होय होय
मग तुम्ही आता मगाशीच म्हणलात की माझ्याकडे जर्सी पण आहेत, मग हा विचार कसा आला, कधी आला किंवा कोणामुळे आला किंवा कोणत्या कारणामुळे आला?
होय. नाही नाही कसं आपल्याकडं प वडिलोपार्जित एक चार ज देशी गोरू होतीच, पण आम्ही पुन्हा ते जरा बंद केली आणि जर्सीकडे वळालो, त्याचा अनुभव घेतला. त्याचा अनुभव घेतल्यानंतर पुन्हा ह्या देशी खिलारचा अनुभव पण आम्हाला पहिल्यापासून माहीत होता.
आणि त्यात दोन्हीचं संबंध बघितलं तर बाजू खिलारीची चांगली वाटते तशी.
म्हणजे दोन्हीचा फरक हे तुम्हाला स्वतः त्या दोन्हीत कष्ट केले केल्यावर सापडला.
होय होय, सापडला. जवळजवळ माझ्याकडं आता दोन खिलार गाय आहेत, तरी मला वाटतं एक खोंड एका वर्षात आम्ही एक लाख रुपये विकला आहे, दुसरा एक चौतीस पस्तीस हजार रुपये विकला आहे. मग एकदम तुम्हाला एवढं भांडवल कोण देते? जर्सी गायपासून एवढं भांडवल भेटते का तुम्हाला? आता जवळजवळ एक खोंड पाच महिन्याचा पंचावन्न साठ हजार रुपयाला मागितला आहे आणि एक दुसरा खोंड जे आहे आमचा तो एक लाखाच्या आसपास जाईल. आता जर विकायचा म्हटलं तर म्हणजे एक एक लाखा दीड लाखापर्यंत जाण्याजोगा खोंड आहे तसा तो.
माझं मत आहे, तुम्हाला जर एवढा आत्मविश्वास असेल हा खोंड एक लाख रुपयाला जातोय मामा, तर या खोंडाचे एक लाख रुपये न घेता आज तुम्हाला खिलारची चव कळली असेल तर ह्या खोंडाला अजून एक जोड लावून आज तुम्ही दोन बैलाचं मालक होऊ शकताय.
होय, नाही ॲक्च्युली आपल्याकडं होय
आज तुमचा हा खोंड आहे ब्रिडिंगच्या मापाचा आहे, हे तुम्हाला जाणीव झाली आहे का?
होय, झालं झालं ते
तुम्हाला याच्या अगोदर कोण म्हटलं होतं का
ते आमचं पहिल्यापासून तर हे हा खोंड हा वळूच बनवायचा आहे आम्हाला.
हा खोंड
हा खोंड
वळूच्या मापासाठी?
वळूचं हां वळूसाठीच आपल्याला हे बनवायचं आहे, वळूच बनवायचा आहे हा खोंडाला.
म्हणजे हे तुम्हाला कोण चर्चा केली आहे का तुमच्यासोबत किंवा कोण दोस्त मंडळी वगैरे म्हणले काय जन्मल्यापासून हा खोंड ठेव?
नाही, आमच्या मुलाची आणि आमची चर्चा होती, हा खोंड ठेवायचा, विकायचा नाही हा खोंड.
बरं, मुलाचं नाव काय मामा?
महेश महेश दिलीप मोरे.
पूर्ण महेश दिलीप मोरे.
मोरे
म्हणजे काय करतो मुलगा तुमचा?
मुलगा हा शेतीच करतो माझ्या संग.
शिक्षण
शिक्षण ग्रॅज्युएशन झालं त्याचं.
ग्रॅज्युएशन करून तो शेतीकडे आला म्हणून वाईट वाटत नाही का?
नाही नाही, वाईट वाटायचं काय, तुमच्या सर्व्हिसपेक्षा आज इथं भरपूर इन्कम आहे तसा. खिलारमध्ये आहे किंवा शेळ्या मेंढ्यामध्ये आहे, काय शेतीच्या मागं आपलं नोकरीच्या मागं लागावं असं काय नाही. इथं जर शेती करणारा झाला तर नोकरीपेक्षा चांगलं करू शकतो.
नोकरीच्या मागं कोण लागावं?
ज्याला शेती वगैरे नाही त्याने ठीक आहे बाबा, बाबा शेती नाही किंवा पाणी नाही त्यांनी ठीक आहे, पण आपल्याला त्याला शेती आहे, चार जण आवड पाहिजे त्याला. शेतीची ज्याला आवड आहे त्याला नोकरीची गरज नाही, पण शेतीची आवड असणं महत्त्वाचं आहे.
मग तसं आपल्याला जगत असताना शेतकरी म्हणून जर्शीची गरज होती का खरं?
नाही, त्या टायमाला जर्सीची गरज नव्हती, पण लोकांना थोडं ते नवीन अनुभव होता की बाबा ही कशी पैदास आहे काय आहे, त्यासाठी त्या जर्सीमुळं आपली खिलार कमी झाली. आणि आत्ता लोकांच्या ध्यानात आलं की बाबा जर्सीपेक्षा खिलार चांगली,
म्हणजे आपलं जुनं ते सोनं
जुनं ते सोनंच
जे आपण वाकून बघतो दुसऱ्या ताटात, ती विदेशी ती विदेशी, दुसऱ्याशी दुसऱ्याच.
शंभर टक्के विदेशी देशी ती देशीच.
आता फरक सांगू शकाल प्रत्येक गोष्टीचा? आता तिच्या संगोपनापासूनचा म्हणा, ह्या गाईच्या संगोपनापासून म्हणा, तिच्याकडनं मिळणाऱ्या गोष्टींचा म्हणा, ह्या देशी गाईच्या गोष्टींचा फरक, प्रत्येक तिच्याकडनं काय काय मिळतं तर काय काय फरक सांगता येईल?
नाही, त्या जर्सी गायपासून जे मिळणार आहे ते खत निकृष्ट दर्जाचं असतं, त्याला दर्जा कमी राहणार. आणि आपल्या खिलार गायचं जे शेण आहे, खत आहे, ते एक नंबर राहणार. ते एक ज खिलार गाय आणि चार जर्शीची खताची ताकद बराबर राहील, माझं असं मत आहे.
खताचा फरक झाला.
हो.
दुसरा?
दुसरा त्याचं दूध देते पण आपण खाऊ शकत नाही.
बरोबर.
जर्शीचं जे दूध आहे वीस लिटर पिळते, बावीस लिटर पिळते, पण प्रत्यक्षात खाणारा शेतकरी खात नाही.
हे दुसऱ्यांना पाजायचं आहे
पाच हजार. आणि खिलारचं आपण स्वतः खातोय, त्याचं काय तूप काढतोय, काय करतोय
आपल्यासाठी, म्हणजे आपण ज्याला रक्त आटवतो तो खिलार आपल्याला देतो, आपलं आपल्याला पचतं, आपल्याला चालतं.
आपल्यासाठी, आपल्याला पचन पचन चांगलं चालतं आपल्याला,
हां, मग त्या जर्शीचं आपण कष्ट करतो, रक्त आटवतो, ते आपल्याला चालत नाही.
चालत नाही.
का एखादं उदाहरण आहे, दररोज जर्शी दूध काढल्याने एक लिटर तांब्यात दूध पितो म्हणून?
नाही नाही, असं शेतकरी ते कधीच करत नाही, नाही करत.
नाही करत. म्हणजे अजून शेतकरी पूर्ण बाद झाला नाही.
नाही नाही, शेतकरी तसा बाद झालेला नाही. शेतकरी कसं थोडं पैशाचा हवेसपोटी कुणालाही पैशाची थोडी चणचण राहते, शेतकरी म्हणल्यावर पैशाची चणचण राहते, त्यासाठी चार जर्श्या म्हणा किंवा ही करणं, पण देशी प्रत्येकाने पाळलंच पाहिजे. प्रत्येकाच्या घरी एक दोन चार गाया ही नेहमी पाहिजेच पाहिजे त्या, कारण त्यापासून आरोग्य आपलं चांगलं राहते, शेतीची सुधारणा चांगली होत्या आणि शेतीला आपलं खत एक नंबर भेटते. त्यापासून आपल्याला एखादा कोंड वगैरे झाला तर त्यापासून प्रॉफिट पण भेटते. तिन्ही बाजू साध्य होऊ शकते त्या, नाही असं नाही. म्हणून खिलार हे आवश्यकच आहे, पाळणं हे आवश्यक आहे.
आणि आणि त्यांच्याकडून जी लघवी मिळते
हां, लघवी भेटते त्यासून
त्या लघवीचा किंवा त्या गोमूत्राचा काय फरक?
गोमूत्राचा फरक चांगला राहतो शेतीला, त्याचा उपयोग खूप. आज फवारणी केली जाते, डाळिंबा बागाच्या फवारणी केली जाते गोमूत्राचा,
जर्शीच्या गोमूत्रा जर्शीच्या लघवीन केली जात नाही का?
केली जात नाही. त्यात प्रथिने कमी राहतात आणि देशीमध्ये प्रथिने जादा राहतात. त्यामुळं डाळिंबा बागांना आज सध्या त्यांना गोमूत्राची मागणी आहे आणि शेणखताची मागणी आहे.
हे सत्य आहे.
सत्य, शंभर टक्के सत्य आहे. आणि तुम्ही जर एखाद्या तज्ज्ञाला जर विचारलं, तज्ज्ञ दुसरा सांगले बाबा खिलार गाईचं गोमूत्र आणि शेण हे प्रथिने जादा राहतात आणि शेती एक नंबर पिकू शकते. आजकाल जर समजा आपल्याकडं जर खिलार वाढली तर शेती एक नंबर येऊ शकते, ही शंभर टक्के गॅरंटी.
हा तुम्हाला अनुभव आल्यावर मामा असं वाटलंय का कधी, पावलो पावली वेळोवेळी बारीक सगळ्या गोष्टीचा विचार करून खिलार हा कधीच तोट्याचा नाही,
नाही, खिलार हा पहिल्यापासून तोट्याचा नाही,
याला शेतीला घातलं खत मूत तर शेतीतून आपल्याला उत्पन्न आहे,
चालतंय, उत्पन्न भेटते आणि त्याचं दूध आपल्याला खायला मिळते. तो शरीर शरीर चांगलं राहते, शेती चांगली राहते,
शरीराला. गोमूत्र पिण्यानं आजारांचा शिरकावा होत नाही.
आजारा शिकवा होत नाही.
त्याच्या अंगावरून नुसता हात फिरवलं तर बीपी शुगर सारखे आजार कमी व्हायला लागले तर आपण उदाहरण ऐकतोय.
हो. आणि प्रत्येक शेतकरी ही प्रत्येक खिलार जाऊन त्या अंगावर हात वगैरे फिरवतच असतो, त्यामुळे शेतकऱ्याचं हे आरोग्य चांगलं राहतं.
हे कळत न कळत आरोग्य चांगलं राहतं, मागून मिळत नाही आरोग्य.
मागून मिळत नाही.
तर मामा हा जो फरक आहे तुम्ही सांगितलेला अतिशय सुंदर सांगितला, चांगला सांगितला. तर मामा आज तुम्ही विचारलंय का किंवा तुम्हाला जो अनुभव आहे खिलारमधला आणि तुम्ही जर्सी केलेत, मग आता हे दोन्ही टिकवणार आहे का कोणतंही एक टिकवणार आहे तुम्ही?
नाही नाही, आमच्याकडे दोन्ही टिकणार आहे. ते दे खिलार तर आम्ही कधीच मोडणार नाही.
बर
खिलारी कायम आमच्यात राहणारच. आमची एक इच्छा आहे की एक वळू एक ठेवायचा, तो आमच्यात वळू हा राहणारच आहे.
बर बर.
आणि ते कोणतं काय तुमच्या समोरच आहे.
किती वय आहे खोंडाचं?
एक दहा महिने, दहा ते अकरा महिने असेल.
ते पाठीमागच्या गाईचंच का?
हा, पाठीमागे.
बरं, दहा ते अकरा महिन्याचा खोंड आहे, म्हणजे याची जवळपास विक्री या किमतीला होऊ शकते, तुम्ही मगाशी मग सांगितलं.
हो, शंभर टक्के
बरं बरं बरं,
होऊ शकतो.
ठीक आहे. मामा हा फरक सांगितला तुम्ही जर्शीतला आणि ह्या खिल्लारमधला. तर आज याच्या अगोदर कधी सांभाळला होता का खिल्लार वळू
नाही, याच्या अगोदर कधी सांभाळला नव्हता, पण याच्या अगोदर खिलार गुरं सांभाळले होते आम्ही.
शेतीकामासाठी बैल?
हो, बैल शंभर होते. दोन हजार एकपर्यंत आमच्याकडे बैल होते.
तुम्ही खिल तुम्ही खिलारमध्ये कामं केलेली?
केले, पहिल्यापासून केले होते. आमचा जन्म खिलारमध्ये गेला आहे पहिला.
बरं बरं.
आमच्याकडे पहिले जर्शी नव्हतीच, खिलारच होती.
हं, हं, हं. पण मामा मी ऐकून होतो तुमच्या भागात म्हणजे हा धनगरी कोसा प्रकार म्हणा किंवा घटांगाचा बैल म्हणा किंवा शिंगडा बैल म्हणा, म्हणजे ह्या गोष्टी जास्त चालल्या जातात, आवडतात लोकांना, खरं आहे का?
हां, आवडतं लोकांना. आमच्याकडे शंभर टक्के आवडतं या गोष्टी.
मग मामा आता तुम्हाला वाटतंय की जसं खरंच एक पैशाच्या दृष्टिकोनातनं बघितल्यावरती पैशासाठी जर्सी आणली, बरोबर, तसं ह्या खिलारमध्ये पहिल्या खिलारमध्ये ना आताच्या खिलारमध्ये म्हणजे पहिली माणसं जी घेत होती, सांभाळत होती, पिकवत होती बैल, त्याच्यामध्ये पण काय फरक झालाय का, काय बदल घडलाय का यात?
हो. नाही, आता भरपूर बदल घडला आहे. आता लोकांच्याकडे बैल कमी झाली, बैल नाहीतच आता.
ती बैल
ती बैल नाही दिस, पहिली जी बैल होती ती नाही दिस पहिली. आता आता क्वचित कुठं बैल आहेत, पण इथून पुढे खिलार चांगलं दिवस येतील खिलारला.
मामा तुम्ही आम्ही जर विचार केला की तुम्ही आम्ही जर बसून बोललो हे असं होतं, असं झालंय आणि असं पाहिजे होतं, हे असं घडाघडा बोललं तर बदल घडणार आहे.
असं झालं. हो, हां, शंभर टक्के गड भरणार घडणारच आहे हा. आणि प्रत्येकाच्या दारामध्ये एक दोन खिलार हात इथून पुढे तुम्हाला दिसेलच, कारण लोकांना त्याचं कळून चुकलं आहे की विदेशीमध्ये काय आहे आणि देशीमध्ये काय आहे, ह्यातला फरक भरपूर लोकांना कळायला लागला. त्यामुळं खिलार ही वाढत जाईल इथून पुढं, असा आपला शंभर टक्के विश्वास आहे.
आणि पूर्वी खिलार वळूंची संख्या किती प्रमाणात कशी असायची भागात तुमच्या?
आमच्या भागात तशी होती,
ते प्रमाण खिलार वळूंच आहे का आता?
आता थोडं कमी झाले, पण आता वाढायला लागले जरा, प पुन्हा वाढायला लागले.
परत वाढाले. बरं, वाढलंय ती वाढलंय मामा, हे खरंच पूर्वीसारखं वाढलंय की पूर्वी जो खिलार होता चवीचा खिलार तुमच्या कोळ्या भागातला तोच खिलार आहे का वेगळ्या प्रकारचे खिलार वाढलेत परत?
हां हां, नाही, आता तोच वाढायला चालू झाला आहे.
त्याची वाढ चालू झाली.
वाढ चालू झाली आता ती.
बरं, आणि त्याच प्रकारातला तुम्ही परत एकदा म्हणजे वळू सांभाळायचं म्हणताय.
हां.
ठीक आहे, अभिनंदन मामा, कौतुकी करतो आणि शुभेच्छा तुमच्या कामाला. आणि तुम्ही आज जर्शी सांभाळत असताना सुद्धा तुम्ही खिलारची आस्था मनात ठेवली, खिलारचे विचार मनात ठेवले आणि तुम्ही अनुभव सांगितला, त्याबद्दल खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनल तुमचा मामा मनापासून मी आभार आहे. या अगोदर कधी अशी चर्चासत्र करायला वेळ भेटला होता का?
नाही, कधी भेटलं नाही.
बरं, काय वाटलं तुमच्या जीवाला? आज एक दहा मिनटं मी तुमचा वेळ घेतला आहे पूर्वसूचना न देता.
नाही, अगदी छान वाटलं की कुणीतरी येऊन आपले बाबा देशी खिल्लारचं आपलं स बघतंय करतंय हे, त्यामुळे छान वाटलं, अतिशय चांगलं वाटलं. आणि अशीच वेगवेगळी माहिती एकमेकाची मिळत जावी माझी इच्छा आहे.
आयुष्य जगत असताना, धडपडत असताना ही खिलार चांगला आहे, जर्शी असा आहे, ही जीवाला अंतकरणाला माहीत होतं.
होय.
पण हा फरक किंवा ही मुद्दं किंवा ह्या असं आपल्याला बोलायला एखादा समोर माणूस यावा, कोणाला तरी सांगावं, असं कधी वाटलं होतं का?
नाही, असं कधी वाटलं नव्हतं, म्हणजे कोणतरी येईल आपली मुलाखत घेईल किंवा हे होईल असं वाटलं नव्हतं, पण आज खरंच वाटलं, छान वाटलं एकदम छान.
हे दिवस तुमच्या पोरामुळं आला आजचा.
होय होय.
मला ओळखताय तुम्ही?
नाही, आपली ओळख नाही.
आपली ओळख नाही, बरोबर. पण आज तुमच्या कर्तृत्वाला गारीच्या नजरेसारखं ओळखून मी आज साठ सत्तर म्हणजे जवळपास एक शंभर किलोमीटर राऊंड फिगर अंतरावरनं तुमच्यापर्यंत पोहोचलो. ह्याच्यावरून विचार करा की तुमचा जुनं ती सोनं ह्या गोष्टीकडे बघून आलोय मी. तुम्ही मधल्या काळात पैशाच्या गोष्टीकडे बघून जी गोष्ट चालू केली त्या गोष्टीकडे मी आलो नाही.
नाही, जुनं ते सोनंच राहतं. <laughs> माणसा प्रत्येक माणसाला ध्यान ठेवलं पाहिजे, जुनं ते सोनं आहे आणि खिल्लार हे आपलं खरं सोनं आहे.
आज जी ओळख आहे मामा, ही आज ओळख खिलारमधून जी मिळणार आहे ही तुम्हाला माहिती आहे त्या ओळखीत ताकद किती राहणार आहे,
तर ओळखी ताकद भरपूर राहते, राहणार आहे.
बरोबर.
हो.
आणि पूर्वीपासून जी ओळख आहे खिलारमुळे झालेली ओळख ही वेगळी आहे.
हां.
आज खिलारसाठी माणूस येणं जाणं करतो, गप्पा मारतो, नमस्कार घालतो, या बसा उठा म्हणतो मामा.
होय, बरोबर आहे.
त्या दुसऱ्या पडद्याच्या बाजूला तुम्ही जर्शी मालक आहे म्हणून तुम्हाला जाणवलं असेल की जर्शीचा मालक झाल्यावर आज किती गोष्टी ह्या करतो माणुसकीच्या.
माणुसकी गोष्टी भरपूर करतो माणूस.
नाही, जर्शीवाला जर्शीचा मालक झाल्यावर होत्यात का पूर्ण?
नाही नाही, पहिले येत होते आपल्याकडे जर्शी सुद्धा बघायला, माझ्याकडे दहा बारा जर्शी होत्या पहिले, लोक यायचे जायचे. पण आता जे खिलार आहे, खिलारला रस्त्यावरून जर माझं घर रस्त्याच्या कडेलाच आहे, रस्त्यावरून जरी माणूस एखादा चालला तर जनावर ती खोंड वगैरे बघितली की ती मागं रस्त्यावरून लोक माघारी येतात खोंड बघायला येत आहे.
हम्म. येत आहेत. काय वाटतं मामा?
अहो खिलार म्हणजे अशा एखादा म्हणून रस्त्यावरून आपली जनावर जर बघायला आला, खोंड बघायला आला तर ते एकदा एक नंबर वाटतं असं की बाबा
ह्याला म्हणायचं मामा, आपल्या जीवात जीव हाय, आपण जिवंत आहे तोपर्यंत स्वर्ग आहे.
स्वर्ग आहे.
काय
स्वर्गच आहे.
खरं आहे का माझं?
खरं आहे, खरं आहे, शंभर टक्के.
डोळ्यासमोरचा जिवंतपणेचा नैसर्गिक रूपातला स्वर्ग आहे हा.
हा देखावा आहे. <laughs>
माणूस मेल्यानंतर आपण स्वर्गात गेला म्हणतो, आपल्या डोळ्याच्या आड गेला म्हणतो, तिथं काय माहीत नाही.
पण इथं हा खिलारचा स्वर्गच आहे हो,
पण पण जिवंतपणी जगत असताना जर तुम्हाला सगळ्या समाधानी गोष्टीचा जर अनुभव घ्यायचा असेल, माणुसकीच्या गोष्टींचा अनुभव घ्यायचा असेल आणि आज इमानदारीने राहायचं असेल आणि स्वच्छ विचाराने राहायचं असेल तर ह्याच्याशिवाय पर्याय नाही मामा.
स्वर्ग आहे, पर्याय नाही.
हे खरं आहे का माझं?
हे शंभर टक्के खरं आहे.
म्हणजे जिवंतपणी जर प्रत्येकाला स्वर्ग सुख घ्यायचं असेल तर आजच आणि आत्ताच ह्या तत्वावर खिलारचा मालक व्हायचं.
हे शंभर टक्के खरं आहे, खरं आहे, शंभर.
खरं? फायदा तोटा नफा
नाही, फायदा तोटा होईल, जाईल राहील काय, समजा तुमचा फायदाच होणार नाही, कधी तोटा होईल, पण शंभर टक्के फायदा आहे.
खिलारमध्ये तोटा नाही. तुम्ही घा गडबड केली की तोटा आहे.
फायदा शंभर टक्के आहे, तोटा
तुम्ही संयम ठेवला, धीर ठेवला आणि वेळेनुसार त्याच्या प्रत्येक क्षण आणि गोमूत्रासकट तुम्ही जर विचार केला तर काहीही तोटा नाही.
नाही,
शेण गोमूत्र जर वेगवेगळ्या प्रक्रिया करून तुम्ही जर प्रॉपर वापरलं शेतीला समजा वेगवेगळ्या पद्धतीनं तर उत्पन्नातून तुम्हाला मिळून जातं.
उत्पादन फायदा भेटून जातो
शेण गोमूत्र मातीला गेल्यानंतर मातीचा कस वाढतो, पिकाचा कस वाढतो, तुमच्या शरीराचा कस वाढतो, बरोबर?
असं वाटतं. होय,
आणि दूध आपल्या लेकराचा, आपल्या शरीराचा, हाडाचा कस वाढतो.
सकस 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 दूध भेटतं आपणाला खायला. सकस दूध हे खिलार गाईचंच आहे,
खिलार हे दोन्ही मार्गाने आपल्याला स्ट्रॉंग करतं, पिकाच्या मार्फत, डायरेक्ट त्यांच्या मार्फत.
स्ट्रॉंग करतं आणि दुधाच्या त्यांच्यामुळे.
म्हणून सर्व शेतकऱ्यांना एक जेवढा संदेश देता येईल तेवढा मामा देत राहायचा आपण सर्वांनी, की जिवंतपणे स्वर्ग अनुभवा.
हो,
तू लय आयुष्यभर पुण्य करून स्वर्गात जाण्यापेक्षा जिवंत आहे तोपर्यंत पुण्य कर, पाप करू नको.
खिल्लारच्या माध्यमातून खिल्लारच्या मार्गातूनच लोकांनी स्वर्ग गाठायला पाहिजे तसा, हे एक नंबर. आणि शेवटी जुनं ते सोनं आहे आपलं, परंपरा वडिलोपार्जित आलेलं आहे, ते थोडं मोडकळीला आलेलं, पण आता लोकांना कळायला आलं आहे की बाबा खरंच हे सोनं आहे.
मामा ह्या गोष्टीची घडाघडात जाणीव करून द्यायला मी काम करतोय, माझ्याबद्दल काय वाटलं तुम्हाला?
नाही, छान वाटलं. हे अशा तुमच्यासारखी लोकं झाली की लोकांना प्रोत्साहन येईल की एक चार दर्शा आपण देशी पाळूया, एक दोन पाळूया, चार पाळूया, असं तुमच्यातून लोकांना मार्गदर्शन भेटेल. तर तुम्ही हा चॅनल चांगला असा जोरात जोमानं चालावा तुमचा चॅनल, ही आपली अपेक्षा.
कधी तुमच्या आयुष्यात कधी न नजरच आलं का कोण की बाबा खरंच हे आपण कुठंतरी गावापासून लांब राहतोय, साईडला झाड आहे ती कोणाच्या नजरेसमोर नाही, आपल्या दारात चार जनावर आहे ती आणि इथं कोणतरी यावावं किंवा येईल किंवा ही गोष्ट जगापर्यंत जावी,
नाही, असं असं कधी वाटलं नव्हतं, आज पहिल्यांदा वाटतं तसं.
म्हणजे कधी कामं करणाऱ्याची माणसं तर डोळ्यासमोर आली का?
नाही, मग आजपर्यंत आली नव्हती.
नाही, पहिल्यांदा.
नाही, पहिल्यांदा झाली.
यावरून विचार करा मामा, आज तुमचं घर गावापासून किती लांब आहे?
चार किलोमीटर.
चार, बरोबर. आज मी अको अगोदर कधी तुमच्या अंगणात दिसलो का?
नाही नाही, कधीच नाही.
बरोबर. हा जो बदल आहे आज ही तुम्हाला पोटाला जन्माला आलेल्या चिरंजीवमुळे आहे मामा.
होय होय.
त्यामुळे पहिलं प्रथम त्याचा आभार मानतो की तुमचं साम्राज्य हे तुमच्या पोराने मला दाखवलं.
हां.
मग माझी एक इच्छा आहे की तो भविष्यामध्ये या भागात जी जुनी वळू मालक होते, चित्रा कोसा घट्ट अंगाचा कडक वळूची मालक होत होती पहिली, तर आज ती धमक तुमच्या पोरामध्ये तुम्ही तयार करू शकता.
हां. होय.
ऑलरेडी त्याच्याकडे आहे, फक्त आधार देणं काम आहे,
नाही, आधार हाच आहेच हो.
कारण तुमच्याकडे ऑलरेडी कोसा प्रकार आहे, बरोबर.
होय.
आणि या ठिकाणी तुम्ही जर मामा वळू मालक झालात किंवा तुम्ही वळूचा व्यवसाय जरी ठेवलात आणि किंवा गोरगरिबाचं कल्याण करायचं किंवा प्रत्येक गाईला लांब जाता येऊ नये बाबा, इथल्या इथं सर्व्हिस मिळावी म्हणून हा जर विचार केलात तर मामा काही वावगं ठरणार नाही.
हा उद्देश ठेवूनच आम्ही हा फोन ठेवणार आहे. एक नंबर जातीचा आहे.
ठीक ठीक आहे मामा, धन्यवाद. तुम्हाला जर कोणाला संपर्क करायचा असला, समजा हा आता आता खोंड कॅमेऱ्यात दिसतोय, कोणाला पटला आम्हाला देणार आहे का किंवा दर वगैरे विचारणार असतील किंवा कोणत्या बैलाचा आहे किंवा अजून खिलारबद्दल चर्चा करायची कोणाला वाटली तर त्यांच्यासाठी संपर्क नंबर देऊ शकाल का तुमचा?
हां. हां. होय, देऊ शकतो की. नंबर देऊ शकतो.
सांगा नंबर.
माझा नंबर आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर चोवीस त्रेचाळीस चोपन्न.
तर मामा आजपासून तुमच्या कामात परत एकदा वाढ होणार आहे. आज वासरं घेऊन द्या, कालवडी घेऊन द्या, गाई घेऊन द्या किंवा मार्गदर्शन करा. मामा तुम्ही चांगलं बोललात किंवा मुद्द्याचं बोललात, अशी चर्चा करणारा तरुण वर्ग आहे बरं का. ही मुलाखत ऐकून तुमच्यासोबत चर्चा करायला जुन्या माणसासोबत अग्रेसर आहे तरुण वर्ग.
आहे आता.
आणि ते मला मग नंबर कधी कधी मागतायत, कधी कधी मी विसरतो बोलायचं, जेव्हा आठवतं तेव्हा मी नंबर घेऊन नोंद करतो.
हां. चालेल, काही अडचण नाही.
काय अडचण नाही ना? हां ठीक आहे. म्हणजे ते तुम्ही ओळख,
कधीही कधीही न फोन करा तुम्ही, काही अडचण नाही.
मग ते फोन आल्यानंतर ते तुमचं तुम्हाला ओळखू आलं पाहिजे की बाबा हा माणूस कोणत्या कामाचा आहे किंवा कशासाठी फोन केला आहे.
होय होय.
कारण यूट्यूबवर एकदा नंबर गेल्यानंतर प्रत्येक हर एक प्रकारचा माणूस फोन करतो, लहान वयाचा करतो, मोठा करतो, घेणारा करतो, देणारा करतो, शिकणारा करतो.
होय होय. मोठा करतो. होय.
ठीक आहे. यातून काही कामातून कधी शंका आली मामा, अडचण आली तरी तुम्हाला कधी विचार वाटलं तर बिनधास्त ब्याऐंशी पंच्याहत्तर वीस अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर हा माझा नंबर आहे, व्हिडिओमध्ये पण असतो, तुमच्या चिरंजीवकडं आहे आणि आज तुम्हीसुद्धा सेव्ह करून घेऊ शकता. आणि दररोज ह्या शेतकऱ्यासाठी आणि खिलारसाठी जी धडपड चालू आहे चॅनलची, ह्यातली प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत येऊन जाईल.
हां.
ओके, ठीक आहे मामा.
ठीक आहे.
तुम्ही अचानक वेळ दिला, आज गडबड न करता किंवा कारणं न सांगता किंवा भविष्यात बघू उद्या बघू असं काही न बोलता तुम्ही वेळ दिला त्याबद्दल परत एकदा मी आभार मानतो.
हां.
तुमच्यावर चॅनलचे आभार आणि मानतो. प्रथम आमच्या इथं आल्याबद्दल तुमचे आभार मानतो आम्ही.
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार. हे वासरू ती गाय घरची का?
घरची आहेत गाय दोन्ही.
घरची
गाय किती येतं झालीत गाईच त्या?
हे दुसरं आहे, दुसऱ्या वेळ आहे.
दोन आहेत.
दोन दोन येत झालीत.
हां, दुसरं
पहिले वेत कुठं आहे?
कोण खरसुंडीत विकला खुशीमध्ये.
पहिली होती ती एक लाखाला विकला हो.
करसुंडीत पुशीला गेल्या वर्षी.
आत्ता
आत्ता
आत्ता विकला? कोणाला दिला?
बेळगाववाल्याने
बेळगाव आलेला
बरं, कशी वळूसाठी का शर्यतीला दिला?
दोन्ही कामासाठी नेला त्याने, वळूसाठी नेला आणि शर्यतीसाठी नेला.
दोन सर कामसाठी
बरं बरं.
दोन्ही खात्यासाठी.
आणि हा त्या गाईचा
हा त्या गायचा चित्रामध्ये
हां, त्या गाई
आणि ते वासरू पिते मग ते दोन नंबर येत.
दोन नंबर.
दोन नंबर.
मामा आता तुम्हाला वाटत नाही का कधी ह्यांच्या बांधणीमध्ये, ह्यांच्या चाऱ्यामध्ये म्हणा एक जरा वेगळ्या पद्धतीने बदल करा, कधी वाटले?
बदल हा असतो. हा फक्त झाडासाठी उन्हाळ्यात झाड आहे त्यांना झाडाचं झाडाखाली त्यासाठी बांधलेलं आहे आणि त्यांनी दावण वेगळी आहे.
बरं बरं. हाय.
हाय, ते दावण वेगळी असते.
बरं नाही. बरं बरं बरं.
पण आता झाडाखाली जरा पत्र्यामध्ये धग मारते म्हणून झाडाखाली जरा व्यवस्थित हवा वगैरे लागते, गार सावली राहते म्हणून त्याला झाडाखाली बांधलेली आहे.
हां हां. बरं, मग नाही चांगली गोष्ट आहे, कारण धग वेगळी राहते उन्हाळ्यातले गाव असलेले जनावरसुद्धा.
धग वेगळी शेड शेडमध्ये जरा प्रॉब्लेम येतो जनावराला, म्हणून झाडाखाली आपली शांत वारं गार वारं वगैरे लागते, ह्या उद्देशाने इथं बांधलेली.
बरं बरं बरं. मग संध्याकाळी तिकडं असतात, तिकडं घराकडे असतात.
संध्याकाळची वेगळी असते घराकडे.
ठीक आहे, म्हणजे लक्ष आहे चोवीस तास.
आज भांडवल जवळजवळ तीन एक लाख रुपये भांडवल आहे, लक्ष दिलंच पाहिजे माणसानं. आणि खिलारमध्ये एक तीन लाखाचं आता भांडवल आहे, तीन खोंड.
किती लाखाचं? तीन लाखाचं भांडवल आहे मामा. आणि जर्शी एवढी काळजी करावी लागते का?
नाही, जर्शीपेक्षा काळजी ह्यांना कमी, आजार कमी, खर्च कमी, जर्शीपेक्षा किती कितीतरी पटीनं खर्च कमी,
जर्सी जर्शी एवढा खर्च करावा लागतो का? जसा बारीक विचार केला तर कमी खर्चाचं, कमी कष्टाचं, जास्त नफ्याचं खिल्लार आहे.
जास्त नफ्याचं खिलार आहे.
फक्त हे समजलं पाहिजे किंवा चर्चा झाली पाहिजे बघ.
चर्चा झाली पाहिजे आणि ते आपण जाणलं पाहिजे महत्त्वाचं म्हणजे.
बरं बरं बरं. ते जाणता कामा नये असं कोण म्हण, म्हणजे जर ना आपण पाठीवर टाकलं समजा, जर नाही जाणलं तर खिलार परवडत नाही, जर्शी परवडते.
हां, म्हणजे तरी तुम्ही जाणणार नसला तर तुम्हाला काहीच परवडणार नाही. जर्शीवर परवडणार नाही, खिलार परवडणार. जाणलं पाहिजे सर्वात महत्त्वाचं, आणि त्यातल्या त्यात खिलार जाणलं पाहिजे. आपलं तर आज असं उद्दिष्ट आहे प्रत्येक घरी घरी एक दोन खिलार पाहिजेच. सकाळी उठल्या उठल्या तोंड पडलं तर ते झालं हो, त्याला खायला घातलं समजा झालं, अगदी व्यवस्थित झालं, सुख समाधान झालं.
म्हणजे एकच अर्थ आहे, जिवंतपणे स्वर्ग बघायचा आहे त्याला गाय सांभाळावं लागेल.
हां, तरी खिलारामध्येच स्वर्ग आहे असं समजून लोकांनी एक दोन जनावर सांभाळलीच पाहिजे ती खिलार, सर्वात महत्त्वाचं.
बरोबर बरोबर.
ठीक आहे मामा, भेटू आपण नंतर परत. आणि तुम्हाला कधी वेळ भेटला तर तुम्ही खालच्या भागात या आवर्जून.
हो होय होय नक्की नक्की नक्की.
तुमचं नेहमी स्वागत असेल. आणि चिकाटीनं, जिद्दीनं, अभ्यासू वृत्तीनं खिलार जे सांभाळत आहेत मामा, त्यांनी कमीत कमी आपल्यामध्ये कशी वाढ होईल, आपल्यात आपल्याला अजून ताकद कशी येईल यासाठी सुरुवातीला थोडं बघण्यासाठी तुम्हाला प्रवास करावा लागणार आहे, जाणं येणं करावं लागणार आहे, बघणं करावं लागणार आहे.
होय हो ओके, धन्यवाद.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.